शिरपूर येथील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये नोकरी करणाऱ्या सत्तावीस वर्षीय परिचारिकेचे एका तरुणाने अंघोळीचे व्हिडिओ व्हायरल केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी संशयिताविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात सायबर ऍक्ट अंतर्गत दहा ऑक्टोबर रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. व्यंकटेश दीपक बारी, राहणार रिक्रिएशन गार्डन जवळ शिरपूर असे गुन्हा नोंद करण्यात आलेल्या युवकाचे नाव आहे. सदरचा धक्कादायक प्रकार हा जून दोन हजार पंचवीस ते सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडला आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल फिर्यादीनुसार तक्रारदार सत्तावीस वर्षीय परिचारिकेचे संशयित व्यंकटेश बारी हा मेसचे डबे पोहोचवत असल्याने ओळख झाली होती. त्या ओळखीचे रूपांतर प्रेमात आणि नंतर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये झाले. ते दोघे पती पत्नीसारखे वरवाडे परिसरात रूम करून राहू लागले होते. मात्र संशयित व्यंकटेश बारी यास दारूचे व्यसन असल्याने दोघांचे संबंध बिघडले. त्यात तरुणीने रूम सोडला आणि तिच्या गावाहून रोज ये जा करू लागली. दरम्यान एकत्र राहत असताना सदर तरुणीचे अंघोळ करताना व्यंकटेश बारी यांनी चोरून व्हिडिओ काढले होते. ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत ते त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हायरल केले. तसेच तिला हॉस्टेलवर भेटून शिवीगाळ करीत मोबाईल हिसकावून तेच व्हिडिओ तरुणीच्या मोबाईलवरून रुग्णालयाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल केल्याची फिर्याद शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल फिर्यादीवरून I T अंतर्गत विविध कलमान्वये संशयित व्यंकटेश बारी याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी हे करीत आहे. या प्रकारामुळे शहरात सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे.